नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा निर्णय आजही ती घरी एकटीच होती नेहमीसारखीच समीक्षा तिचं नाव अगदी नावाप्रमाणेच आहे ती नवरा आणि मुलं सकाळी आपापल्या कामाला निघून जातात ते तिघे जाईपर्यंत हिची खूप गडबड चालू असते दोन मुलं आणि नवरा यांचे डबे नाश्ता हे सगळं ती बघत असते तिला पण हे सगळं करताना खूप छान वाटतं तिचं पूर्ण जग या तिघांच्या आवतीभोवती फिरत असतं हेच तिचं अस्तित्व असतं सगळ्यांचं ती जातीने करत असते सकाळी बरोबर ती सहा वाजता उठते आणि तशीच ती किचनमध्ये जाते सगळी आवरावर तिची चालू असते मग हळूहळू एक एक जण उठत असतो जो तो आपापल्या तयारीला लागतो अधूनमधून तिघांचे आवाज येत असतात समू माझे कपडे कुठे आहेत मम्मी मला माझी ही वस्तू सापडत नाही जरा शोधून दे ना मग लेकीचा आवाज मम्मा मला माझा हा टॉप सापडत नाही कुठे आहे जरा बघतेस का तेव्हा तिला खूप बरं वाटतं कारण या सगळ्यांचं आपल्याशिवाय काहीच नाही यांच्यासाठी मी खूप महत्त्वाचे आहे हे सुख तिच्यासाठी अनमोल असतं ती सगळं करत असते एका बाजूला डबा तयार करते एक एक डबा भरून ठेवते आणि ज्याचा आहे त्याला ती देते आणि दुसरीकडे कोणाला काय हवं आहे हे सुद्धा ती बघत असते नंतर तिघे त्यांची तयारी झाल्यावर एक एक जण आपापल्या वेळेत घरातून बाहेर पडतो बाय समूह लव यू असं म्हणून नवरा आधी बाहेर पडतो मम्मी निघतो बाय मम्मा असे बोलून सगळे आपल्या कामासाठी निघून जातात मग थोड्या वेळाने कामाले येते लक्ष्मी लक्ष्मी आली की मग समीक्षा तिच्याबरोबर थोड्या गप्पा मारते कधी कधी तिची मुद्दा मस्करी करते लक्ष्मी गप्पा असली की मग समीक्षा तिला बोलतं करायची तिला काही ना काही विचारत असायची लक्ष्मीजी आज बहुत गर्मी है लक्ष्मीजी आज थंड हे असं काही ना काही बोलत असायची कधी कधी मुलांची चौकशी करायची लक्ष्मीला दोन मुलं आहेत एक मुलगा आणि एक मुलगी मोठी आहेत आणि लक्ष्मी विधवा आहे घर काम करून ती मुलांचं संगोपन करत असते लक्ष्मीला खूप वाईट वाटतं कधी काही गरज असली की तिला ती मदत करते लक्ष्मी काम करता करता गप्पा मारत असते लक्ष्मीचं काम झालं की मग समीक्षा गॅसवर चहा ठेवते रोज एक कप ती लक्ष्मीबरोबर घेत असते हा रोजचा दिनक्रम ठरलेला असतो कधी समीक्षाने चहा नाही घेतला की मग लक्ष्मी तिला विचारायची भाभी आपने चाय नाही लिही अरे नाही आज मेने जल्दी चाय पिली असं समीक्षा तिला सांगायची समीक्षा तिला चहाबरोबर खायला पण द्यायची दिवसभर काम करायची मग दिवसभर तिला कुठे खायला काय मिळत असेल किंवा नाही म्हणून मग थोडंसं ती द्यायची लक्ष्मीचं आटपलं की मग ती निघून जायची जाताना सांगितल्याशिवाय जायची नाही भाभी चलती हूं लक्ष्मी गेली की मग समीक्षा दिवसभर घरात एकटीच असायची हे सगळं होईपर्यंत सकाळचे दहा वाजतात सकाळचे दहा ते रात्रीचे आठ वाजेपर्यंत समीक्षा घरी एकटीच असते कंटाळा आला की थोडा वेळ टी व्ही बघायची पुस्तक वाचन हे चालू असायचं पण हे करून तिला कंटाळा येतो तिला खूप वेळा वाटतं की आपण काहीतरी करावं नवरा आणि मुलं घरातून बाहेर पडतात ते एकदाही तिची चौकशी करत नाहीत याचं तिला वाईट वाटायचं कधी कधी कंटाळा आला तर घरातलं काम करायची कपाटावर कुठे काय राहिलं आहे ते बघ हे तिचं चालूच असायचं कधी कधी ती दुपारची झोपून जायची मग थोड्या वेळाने उठून चहा बनवून एकटीच प्यायची नंतर मग थोडा वेळ टी व्ही सिरियल बघायची आणि रात्रीच्या जेवणाची तयारी करायची असा रोजचा दिनक्रम चालू असतो वेगळं असं काही नसतं हे ती कित्येक वर्ष करत आहे आता समीक्षेला वाटतं की आपल्या स्वतःसाठी वेळ काढायला पाहिजे मग तिने विचार केला की आपली इच्छा होती डान्स आणि गाणं शिकायची ते आपण त्यावेळी नाही करू शकलो आत्ता आपल्याकडे वेळ आहे आणि आपण ते करू शकतो लगेच ती या कामाला लागली आणि डान्स क्लास व गाण्याचा क्लास शोधायला तिने सुरुवात केली तिने हे घरी आपल्या मुलांना आणि नवऱ्याला सांगितलं तिघाने लगेच होकार दिला मुलं खूप खुश झाले आपली मम्मी नवीन काहीतरी करत आहे आणि मुख्य म्हणजे ती स्वतःसाठी काही करत आहे आज समीक्षा खूप आनंदी आहे तिने तिच्या आयुष्यात एक चांगला निर्णय घेतला होता आता ती स्वतःसाठी वेळ देऊ करणार होती ती ज्या क्षणाची वाट बघत होती आता ते होणार होतं मनातून तिला पंख आल्यासारखं वाटत होतं उद्याची सकाळ ही नवी असणार आहे आयुष्याचा नवा अध्याय आता ती लिहायला घेणार होती एक निर्णय घेऊन स्वतःचं आयुष्य ती स्वतः घडवणार होती आणि याचाच तिला खूप आनंद होत होता निर्णय तिचा होता तिच्यासाठी आता फक्त ती सकाळ होण्याची वाट बघत होती उडण्यासाठी काय मग मैत्रिणीनो तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद